लाडकी बहीण ही योजना माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुरू केलेली आहे. त्याची प्रोसिजर सुरू आहे. या बाबतीमध्ये ज्या शासकीय योजना आहेत त्याचा उच्चांक शिंदे साहेबांनी गाठलेला आहे. तळागाळातील नागरिकांचा उद्धार झाला पाहिजे, त्यांना मदत झाली पाहिजे, त्यांचं जीवनमान सुधारलं पाहिजे, याकरता जे जे करता येईल ते सर्व प्रकारच्या योजनांची अंमलबजावणी करून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब प्रयत्न करीत आहेत. आणि त्यातीलच एक भाग म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेकरता नागरिकांमध्ये जो उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद आहे आणि त्याकरताच योग्य मार्गदर्शन व्हावं आणि पात्र बहिणींना त्याचा फायदा मिळावा याकरता शासन आणि लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून नागरिकांना मार्गदर्शन केलं जाते, जेणेकरून त्याचा फायदा सर्वांना मिळावा. चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे आणि निश्चितपणे या महाराष्ट्रातील गोरगरीब महिलांना, बहिणींना त्याचा फायदा मिळेल याकरता हे सर्व प्रयत्न सुरू आहेत.
कल्याण जिल्ह्यामध्ये या योजनेचा किती महिलांनी लाभ घेतला असावा अंदाजे?
आतापर्यंत एकंदरीत राज्यामध्ये 20 लाख महिलांची नोंदणी झालेली आहे आणि एक लाखापर्यंत जिल्ह्यामध्ये नोंदणी सुरू आहे.